जेव्हा एखादी फौजदारी केस सुरू होते, म्हणजेच त्या केसमध्ये साक्षीदार येतात, त्यावेळी आरोपी हे वेगवेगळ्या कारणांनी केसचे कामकाज लांबवण्याचा प्रयत्न करतात, साक्षीदार परत पाठवतात. यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम तीनशे शेहेचाळीसमध्ये विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. चौकशीच्या केसच्या कामी स्पष्ट मुदत लिहिण्यात आलेली आहे. किती तारखा मुदत घेऊ शकतो याबद्दलचा सुद्धा खुलासा करण्यात आलेला आहे. ती मुदत कोणत्या परिस्थितीमध्ये द्यावी हेही नमूद करण्यात आलेले आहे. आणि जर साक्षीदार आलेले असतील, आरोपी मुदत मागत असेल तर माननीय न्यायालय मुदत नाकारू शकते. एवढेच नव्हे तर आरोपी व आरोपीचे वकील हजर असून सुद्धा जबाब घेत नसतील तर त्याही परिस्थितीमध्ये माननीय न्यायालय आलेल्या साक्षीदारांचे जबाब घेऊ शकतात आणि केसचे कामकाज पुढे चालवू शकतात. कलम तीनशे शेहेचाळीसमध्ये आरोपी किती मुदती घेऊ शकतो? फौजदारी केसेसमध्ये आरोपीला किती मुदती घेता येतात? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल केली जाते आणि त्या प्रकरणामध्ये पोलीस तपास करतात, पंचनामे करतात, साक्षीदारांचे जाबजबाब घेतात, मेडिकल सर्टिफिकेट जे आहेत ते सुद्धा डॉक्टर यांच्याकडून घेतात आणि संपूर्ण प्रकरणाचं चार्जशीट आरोपीविरुद्ध माननीय न्यायालयामध्ये पाठवतात. त्यामध्ये आरोपीने सकृतदर्शनी गुन्हा केला असल्याचे आमच्या निदर्शनास आलेले आहे, त्यामुळे आरोपीविरुद्ध योग्य ती कारवाई सुरू करावी अशी विनंती त्या चार्जशीटमध्ये असते. ते चार्जशीट मेहरबान कोर्टामध्ये दाखल केल्यानंतर आरोपी मेहरबान कोर्टासमोर हजर राहतात. आरोपीविरुद्ध चार्ज केला जातो. चार्ज किती दिवसामध्ये करावा लागतो हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. त्याबाबत आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण सविस्तर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जेव्हा अशा प्रकारचा चार्ज केला जातो म्हणजेच आरोपीला गुन्हा कबूल आहे किंवा नाही असे विचारले जाते, त्यानंतर केसच्या साक्षीदारांना नोटीस काढून मेहरबान कोर्टामध्ये साक्षीसाठी बोलावले जाते. सरकार पक्षातर्फे सरकारी वकील हे त्या साक्षीदाराचा जबाब घेतात. परंतु जेव्हा केस सुनावणीसाठी येते, ज्याला ग्रामीण भाषेमध्ये बोर्डावर येते असे म्हटले जाते, साक्षीदार न्यायालयामध्ये येतात, परंतु साक्षीदारांचे हेलपाटे व्हावे, हेलपाटे घालून साक्षीदारांनी पुन्हा कोर्टात येऊ नये यासाठी, तसेच केसचे कामकाज लांबवावे यासाठी आरोपी हे वेगवेगळ्या कारणाने मुदती घेत असतात. परंतु अशा प्रकारच्या मुदती या किती देता येतात आणि कोणत्या परिस्थितीमध्ये देता येतात याबाबतची तरतूद भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम तीनशे शेहेचाळीसमध्ये करण्यात आलेली आहे. कलम तीनशे शेहेचाळीस प्रमाणे जेव्हा साक्षीदार हे साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येतात आणि त्यांची साक्ष घ्यावायची असते, त्यावेळी त्या कलमामध्ये असे म्हटलेले आहे की विशेष परिस्थिती असेल तरच मुदत देण्यात यावी आणि ती मुदतसुद्धा जास्तीत जास्त दोन तारखेपर्यंत देण्यात यावी, म्हणजेच दोन वेळा मुदत देण्यात यावी, तीही विशेष परिस्थिती असेल तर. म्हणजेच आरोपीला वारंवार केसच्या चौकशीचे कामकाज लांबवता येणार नाही. यामध्ये असेही महत्त्वाचे म्हटलेले आहे की वकील हे दुसऱ्या कोर्टामध्ये कामकाज करीत आहेत, त्यामुळे जर मुदत मागितली तर ते मुदतीचे कारण होऊ शकत नाही. त्यामुळे जेव्हा केस सुनावणीसाठी येईल, साक्षीदार मेहरबान कोर्टामध्ये साक्षीसाठी येतील, त्यावेळी त्यांची साक्ष ही आरोपीला घ्यावी लागणार आहे आणि नवीन कायद्यामध्ये तशी स्पष्ट तरतूद करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर Facebook इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा.